Ganpati Bappa Morya. दरवर्षी आपण स्टार प्रवाह गणेशोत्सवची वाट बघत असतो आणि फायनली तो दिवस आला आहे आणि एक नवीन जोडी माझ्यासोबत आहे, म्हणजे चेतन आणि कृतिका. नवीन मालिका येते Lapandav, त्यातून तुम्ही दोघं भेटीला येत आहे. चेतन तर ह्या फॅमिलीचा भाग आहेच, आता आमच्या सुनबाई आता घरची मुलगी होणार आहे, राईट? सो खूप सुंदर दिसत आहे. ह्या लुकबद्दल तुम्हाला काहीतरी सांगत होतेस, कोणाला तरी फायनल टच?
ओ हां, हे वाला. सो हे निघता म्हणजे हा नव्हता, हा अ, या लुकचा भाग नव्हता, पण निघता निघता अभिषेक म्हणलं की एक मिनटं थांब, आणि हे त्यांनी आधीच्या कुठल्या तरी गणेशोत्सवासाठी त्यांनी त्याच्यासाठी मागवलेलं होतं. सो ते मग त्यावर मी म्हटलं की अरे नाही, पण हा माझ्या याचा, म्हणजे नाही नाही नाही, गणपती बाप्पा मोरया असं म्हणून त्यांनी ते एक फायनल एक हे दिलं.
पण तुला दरवर्षी अभिषेक घरी येऊन सांगत असेल ना की कसं झालं इव्हेंट, आणि आता स्वतः त्या इव्हेंटचा भाग आहेस, किती ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे हे सगळं?
हा, खूप छान वाटतंय. म्हणजे खरंच मला तेवढं नर्वस नाही वाटत आहे. नाही तर कधी कधी असं असतं की नवीन कामाला सुरुवात करतो, नवीन लोक भेटणं, असं तसं एक अ- दडपण असतं की बापरे आता काय होईल. पण मला तेवढी भीती वाटतच नाही, कारण एकतर ह्या सगळ्यांना मी बघत आली आहे टी व्हीवर, त्यामुळे असं वाटतं की अरे ही फॅमिली
सिनियरची भावना.
नशीब लहान नशीब लहानपणापासून बघत आली असं म्हणाली नाही.
हो अरे नाही नाही नाही, पण सगळेच चेहरे इतके ओळखीचे आणि आपलेसे वाटतात की असं होतं की अरे आपलीच फॅमिली आहे. त्यामुळे मला खरंच तेवढं दडपण नाही आहे. छान वाटतं, उलट मला मजा येते.
गोड दिसतेस. आणि तुला काही बायकोनी हेल्प केली आहे का स्टायलिंगसाठी? जसं
आमचं नेहमीप्रमाणे असतंच ते, तुला तर जुगाड सगळे करून. मी तर यावेळी कहरच केला होता. मी ऑर्डर केलं ऑनलाईन आणि म्हटलं अकरा तारखेला येणार आहे ते. अकराला बघितलं तर फक्त कार्टला टाकलेलं होतं मी आणि मग धावपळ झाली. पण मग ह्यात फार काय असं अं, फक्त ट्रेडिशनल एवढंच एक गोष्ट होते. बाकी असं दरवेळेस कसं काही कॉम्बिनेशन वेगवेगळ्या वेळेस असतं, काहीतरी फ्युजन टच किंवा असं काही नव्हतं, त्यामुळे सेफ गेम होता. तर असं बाकी त्यात काही क्रिएटिव्हली नाही, पण तरी ह्याच्यात तिचा चॉईस आहे. आम्ही दोघं गेलो होतो हे फायनल करायला.
बरं, आता अ, खरंच मज्जा येणार आहे, अशी धमाकेदार सुरुवात झाली आहे. पण जाता जाता एखादी, आता ह्या मालिकेसाठी तुम्ही ग्रेटफुल असालच, पण तरी बाप्पाला thanks म्हणायचं असेल तर काय आज असेल?
क- मनापासून हे thanks की खूप छान मालिका, खूप छान विषय आणि नवीन आणि वेगळ्या प्रकारचं पात्र मला करायला मिळतंय. त्यामुळे तेच आहे, म्हणजे ह्यातले जे वेगळे पण असणार आहे त्याकरताच मी खूप जास्त थँकफुल आहे. <laughs>
अं, वेगळे पण माझ्या कॅरेक्टरमध्ये पण आहे. प्रोमोमध्ये तुम्हाला आत्ता जे दिसतंय आणि प्रत्यक्ष एपिसोडमध्ये जे दिसणार आहे त्यात थोडाफार फरक आहे आणि या फरकासाठीच मी थांबलो होतो खूप दिवस की मला वेगळं करायचं आहे, वेगळं करायचं आहे. आणि चॅनल नामक बाप्पाने ती गोष्ट ऐकली आणि मला वेगळं काहीतरी करायची संधी मिळाली आहे. तर अ, त्यामुळे अ, त्या चॅनलरूपी बाप्पाला thanks.
बात आहे. आणि अशीच आपण अ, बाप्पाचा जयघोष करून सुरुवात करूया ना. Ganpati Bappa
Morya Morya.
Morya.
Thank you guys आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you so much, thank you so much.